तर हॅलो फ्रेंड, हा बघा आपला चाललाय पोळ्याचा स्वयंपाक. हा का मी डाळ टाकली होती, तर येळायला लागली डाळ आता. ह्याच्यामध्ये हा का हे घेतलं इलायची, बडीशेप, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची आमटीसाठी आणि खोबरं हे घेतलं ह्याच्यामध्ये. तर हा का फ्रेंड, असं ह्या ना हे असं खाली गाळायला लागले मी. आणि हा का हे एवढं पुरण झालं आता वाटणं बघा. हे ह्याला पाणी ठेवलं आहे आमटीला. डाळ पण एक एक दिसली पाहिजे ना, खाताना चव लागते एकदम. तर हो का फ्रेंड, एवढं एवढं थोडं ह्या पूर्ण टाकायला मीठ घेतलं आहे, टाकलं मी. हो का इथं गॅस घ्या पेटविला आता ते ठेवाय. हो का ह्याच्यात अद्रक, सॉरी अद्रक नाही, सूट पण टाकतेत, पण आता बघते मी टाकायची का. तर ह्याच्यात इलायची बडीशेप भाजलेली घेतली. आता इकडे ह्याच्यावर ठेवणार, परतून घेणार पूर्णपणे हे पुरण. आणि साखर मला जेवढी टाकायची का तेवढी टाकणार. तर साखर मी हा का एवढी घेतली, अर्धा किलो. मस्त आता थंड कमी गॅसवर ठेवलं आहे. तर हा का फ्रेंड, आता हे पिघळायला लागले. साखर टाकली मी जेवढी पाहिजे तेवढी. आणि हा का हे जायफळ घेतले, तर जायफळ मी थोडंच टाकणार आहे, खिसून आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. कुठं आहे हा का एवढं घेतलं जायफळ मी. ह्यानं ना सुगंध येतो म्हणून आणि चव पण लागते आणि चांगलं असतं. आता हे पुरण आपलं परतायचं आहे. हा बघा ह्या फुरमा झाला आहे आता, कारण की सगळं आपल्याला हे आटवायचे पाणी. तर पोळी तुम्ही चार दिवस ठेवा, आठ दिवस ठेवा, पोळी कसलीच खराब होणार नाही. त्याच्यामुळं ना मी असं परतून घेते. पण माझ्याकडं अल्युमिनियमची कढई आहे, कारण की पितळाची पाहिजे कढई आणि लोखंडाची कढई आहे माझ्याकडं, पण त्याच्यामध्ये ना लगेच काळं होतं आहे म्हणून मी नाही हे केलं. मला घ्यायची आहे कढई. बघा तुम्ही करत असताना तुमच्याकडं असन कढई लोखंडाची ना, जरा पांढरी पांढरी असती मधून, तसली त्याच्यामध्ये करू शकतात. तर हो का मी आता ह्याला पूर्णपणे ह्याला टाईम लागतो बरं का, अर्धा तास तरी लागन जवळजवळ. चला तर हो का फ्रेंड, असं कुठलं मी हे आता हे चाळणार. तर हा बघा फ्रेंड, आता ही चाळणी मस्त स्वच्छ धुवून घेतली मी, ह्यानंच पुरण गाळलं या. तर ह्याच्यातून मी काय टाकणार आहे, हा बघा हे जायफळ, इलायची, बडीशेप. बघा आता तुम्ही दिसतंय का कसं मला माहीत नाही. मी ना आणि हे राहिलेलं टाकायचं कशाला, आपल्याला आळण बनवायचं आहे ना, तर आळणाला टाकून द्यायचं. मला माहीत नाही कोण कसं पद्धतीनं बनवतं आहे, पण आमच्या इकडं तर ना असं बनवते. चाळण्या नाही वापरायच्या तेव्हा आम्ही पाटल्यावर वाटायचं, नाहीतर उकळामध्ये कुटायचं. इलायची बडीशेपीचं मिश्रण, जायफळ, सूट टाकायची, पण सूट नाही मी टाकत. आमच्या सासऱ्यांना खूप पोळ्या आवडत्या माझ्या हातच्या. तर हा बघा आता, तर हा का फ्रेंड, आता मी तांदूळ धुवून टाकायला लागले. हा का ह्याला हलवीत हलवीत. तर हा बघा फ्रेंड, मी डाळीचं पीठ विकत आणलं आहे भज्यासाठी. तर हो का भज्यासाठी ना मी ह्याच्यावर चाळून घ्यायला लागले. निकली डाळीचं नसतं आहे, पण आमचं बारकं पोरगं आहे ना, ते खात नाही पोळ्या. मग थोडे म्हणलं भजे पण करून घेते. तर हा बघा फ्रेंड, ह्याच्यातनं मी कांदा टाकलाय कापून. इथं खोबरट भाजायला लागले आता मी कढईमध्ये लोखंडाच्या. भात पण शिजाय टाकलेला, शिजत आला, थोडं राहिला. हा का पूर्ण आता फायनल झालं आहे आपलं. आणि ह्याच्यामध्ये घेतलं आहे मी ह्याचं भज्याचं टाकून. ह्याच्यात टाकलं आहे जिरी, लसूण, हिरवी मिरची. हो का आपले कांदा भजे चालले. तर हे असं पीठ घेतलं आहे मी हे करून. बघू शकतो ते मस्त सगळ्याला मिळून. तर हा का फ्रेंड, आता मस्तपैकी मसाला भाजून घ्यायला लागले आणि ह्याच्यातच भजे तळून घेणार आहे मी. आणि ह्याच्यामध्ये भजे तळून घेतले ना, ह्याच्यातच आमटी पण क कडविणार आहे.
मस्तपैकी भाजून घेतलं आहे बघा. अद्रक थोडी टाकली आहे. एवढा लसूण, काय लसूण फोडणीला ठेवला. आता हे वाटून घेते. हा का तितक्या घाईत चहा केलाय. आता हा काय तेल टाकून घेतलंय भजे करायला आणि मुरकुडलं पण तळायचेत आपल्याला. बॉबी भजे टाकलेत फ्रेंडनी मस्तपैकी बघा. एक एक घेऊन आपल्याला जसे येतात तसे मस्तपैकी बनवलेत. लोखंडाच्या कढईतच म्हणलं आज भाजून तळून सगळं तळातळी मळामळी करावा, तर ह्याच्यातच तळायचं चाललंय. हे आहेत कांदा भजे आपले बघा. या ना इकडं. तर भाजलेत आता मस्तपैकी. हा बघा काढून घेते हे. हां कसे झाले तू
मार्केटपेक्षा भारी झाले.
बघू दे.
या.
घरी केलेले कसे वेगळेच असतात आपली चव. हो का फ्रेंड, मी ह्याच पातेल्यामध्ये हे करायला लागले ह्या कढईत. तर हे वाटून आणलं या. ही काय चालली आपली आमटी, पोळ्या संगटची आमटी.
कढईमध्ये एक चमचा लाल तिखट. आवाज कमी करा रे.
फक्त पोळ्या राहिल्यात ना आता?
हो, तू आता लवकर आलास तर बरं आहे बरं का बाया, सांगायला लागलं. तर हा का फ्रेंड, आपला घरचा मसाला पण टाकलाय. कांदा भाजून मस्त चालली आपली आमटी. तेल तर मस्त आहे, पण बघा ना फ्रेंड, लोखंडाच्या तव्यामध्ये म्हणजे वेगळंच चव ना. हळद पण टाकून देते थोडी. फ्रेंड, हो का आपली कोथिंबीर पण टाकून देते मी आताच, काय नाही. आणि आम्ही कढीपत्ता आणि हे टाकत नाही बरं का फ्रेंड. आता सांगा, ह्याच्यामध्ये कढीपत्ता आपल्याला आवडत नाही, आपली आपली पसंत असते. हो का, नमक टाकायला एक चमचे, म्हणजे मोठा चमचा आहे. आणि हा बघा, हे काय आहे माहिती आहे ना, पाणी आळंचं ठेवलेलं. तर हा बघा, हे टाकून असतात. कोणी कोणी पीठ पण भाजून लावते. आम्हाला आवडती भरपूर म्हणून आम्ही तेवढी बनवली. आणि मी आता ह्याच्यातली लगेच काढून घेणार, झाली ना काढून घेणार. हवा का फ्रेंड, हे तूप आणलं या डेअरीहून. हवा का पावशेर. आता हे आपलं चाललंय. हवा का हे पुरण असं झालंय. हवा का हे भाजलंय, भजे मुरकुलं झाकून ठेवायले, जेवायच्या टायमाला उघडू. तुपाचं पण असं ठेवलं सिस्टीम हे. आणि हा का हे आळण चाललंय आमचं, इलायची, बडीशेप, जायफळ, साखर. आणि हो का इथं आता उकळायला लागली आमची आपली आमटी.
तर एकदा बनवून बघा खाऊन, आम्ही जसं बनवली तसेच. वा, मला खूप आवडते ही. तर फ्रेंड हा का मी इथं मैदा घेतला आहे, तर ह्याच्यातला मैदा अर्धा टाकणार आहे मी. हा का इथं मीठ घेतलं आहे म्हणजे पोळ्याचं हे तिंबण्यासाठी. आणि हा का हे तेल इथं टाकायला लागले, तळलेलं आहे, काय होत नाही. आणि आता मग तर फ्रेंड आता आपली आमटी पूर्णपणे झालेली आहे तयार. तर आपल्याला काढायची आता ह्या पातेल्यात. तर आता आपण काढून घेऊ आपण ह्याच्यात. तर बघा फ्रेंड एकदम बघा छानपैकी हवा का कसं तेल हवा का नारळाचं बघा हे तेल हे वा. तर या जेवाय फ्रेंड आमच्या इथं. आणि सुगंध भारी सुटलाय. आपण वाटून नेहमी भाजी करायची वाटून, म्हणजे मग आणि हो का पीठ पण मळून घेतलं. हे थोडं सांबरं सांबरं करायचं, पण हे आटायला लागली म्हणून म्हणजे तुम्हाला दाखवून आपलं. हा बघा आपण आळण ह्याच्यात ठेवून घेऊ, उलताना काढून घ्यायचं. आपली तयारी झाली. हां तर हा का फ्रेंड एवढी मेहनत करून हा का एवढी तयारी करावी लागती. हे पीठ आटा मळून घेतलाय चांगल्यापैकी. हा का मस्त मला जसं लागतंय तसं हे. आणि हे पुरण घेतलं जसं पाहिजे तसं. हे मैदा घेतलाय लावाय, हे तेल घेतलंय लावाय, इथं तवा ठेवून घेतलाय अल्युमिनचा. आणि आता हा बघा मस्तपैकी आपलं लाटणं चालू होणार. हा बघा ह्याच्यावर टाकणार पोळ्या मी. कशावर? ह्याच्यावर. का टाकणार माहिती आहे ना तुम्हाला? गरम गरम पोळ्या कशा बी टाकायच्या नाही. इथं हे लाटाय घेतलंय. तर तुम्हाला मी दाखवन एक तरी पोळी दाखवते, थांबा.
तर बघा फ्रेंड, आता मी लाटते. हा का इथं अगदी एवढा आटा घेतलाय. असं करून घ्यायला लागले. एवढं घ्यायला लागले हे. हा बघा, आता ही पुरणपोळी वर्ष झालं आम्ही खाल्ली नव्हती आणि आता पोराला खाऊ वाटली, मालकाला खाऊ वाटली म्हणून हा बघा बनवायला लागली. मेहनत भरपूर आहे हो. मला काय हात लागत नाही तसा लावायला. हे बघा आता हे ना, वा हो का, लगेच तेल लावलं ना, त्यांचं कसं असतं. आणि हे पण मला तेल जास्त घ्यायला यायला म्हणून नाही ते पोळी फुगत नाही म्हणजे काय बात आहे हो. हां, आपण बाई आहेत ना, पोळी फुगत नाही काय? ये पोळी फुगत नसते का हो फ्रेंड, सांगा. पण कुठंतरी जजमेंट हुकल्याच्या नंतर ना तसं होत असतं. आपण जजमेंट हुकू द्यायचं नसतं, पण होत असतं. बघा मस्तपैकी वाव, रेडी तयार पोळी. हा बघा तेलची. या जेवायला. हा बघा तूप, पोळी, आमटी, भात, भजे, मुरकुल, कांदा कांदा भजी बनवते ते एकदम छान. या जेवायला.